न्याय हक्कासाठी शेतकरी, कष्टकरी, कामगार एकवटले. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या या संपामध्ये केंद्र सरकारच्या शेतकरी, कामगार व कर्मचारी विरोधी धोरणामुळे संवैधानिक हक्क डावलले जात असल्याने सदर मानवी साखळीतून संदेश देण्यात आला व केंद्र सरकारच्या धोरणाचा निषेध यावेळेस करण्यात आला. सदर मोर्चा सभेचे आयोजन कामगार कर्मचारी संघटना संयुक्त समितीच्या नेतृत्वात आज संप पुकारण्यात आला. या संपात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, चतुर्थ श्रेणी गट ड कर्मचारी महासंघ, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, C two INTUC, M S E B workers federation, वैद्यकीय विक्री प्रतिनिधी, बँक युनायटेड फोरम, हमाल मापाडी संघटना, बी एस एन एल, आयटक, प्राथमिक शिक्षक संघटना, शिक्षक भारती, एन मुक्टो, ग्रामसेवक संघटना, डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षण परिषद, औद्योगिक कामगार आयटक, महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी संघ, माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी आदींसह सत्यशोधक कष्टकरी ग्रामीण सभेने देखील सहभाग नोंदविला. या संपामुळे शासकीय कार्यालयामधील कामकाज काही वेळ कामकाज ठप्प झाले होते, तर बाजार समितीतील व्यवहार देखील बंद दिसून आले आहे. तीन बँका वगळता उर्वरित बँकाही बंद होत्या. दरम्यान संप करणारी कर्मचारी कामगार कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मोर्चा काढण्याची परवानगी न मिळाल्यामुळे त्यांनी शिवतीर्थ येथे मानवी साखळी तयार करून एकते एकतेचे दर्शन घडवीत शहीदांना अभिवादन करण्यात आले. यात प्रमुख मागण्यांमध्ये कामगार, कर्मचारी व शेतकऱ्यांसाठी पोषक वातावरण निर्माण होण्यासाठी सरकारने कामगार विरोधी धोरणांमध्ये लवचिकता आणून देशातील उत्पादन क्षमता वाढवून भांडवल भांडवलदारांची भांडवल धोरण थांबवावे, आयकर लागू नसलेल्या सर्व कुटुंबांना सहा महिने साडेसात हजार रुपये अर्थसहाय्य द्यावे, सर्व गरजूंना पुढील सहा महिन्यांसाठी दरडोई दहा किलो मोफत धान्य द्यावे, सार्वजनिक वितरण व्यवस्थेवर सार्वत्रिकरण करण्यात यावे, पेट्रोल डिझेलवर करामध्ये कपात करून महागाई रोखावी, मनरेगा अंतर्गत सहाशे रुपये रोजंदा रोजंदारीवर दोनशे दिवस काम किंवा बेरोजगार भत्ता द्यावा, शहरी भागासाठी रोजगार हमी कायदा करून त्यांनी त्याची अंमलबजावणी करावी, रोजगार निर्मितीसाठी ठोस पावले उचलावीत, सार्वजनिक क्षेत्रातील उद्योजकांचे खाजगीकरण थांबवावे, सर्वांसाठी मोफत सार्वत्रिक आरोग्य सेवा मिळावी, कोविड योद्ध्यांसाठी पन्नास लाख विमा देण्यात यावा, जोखीम भत्ता व नुकसान भरपाई व मोफत उपचार देण्यात यावे, कामगार कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी, सर्व कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा मिळावी, कामाच्या ठिकाणी महिलांना सुरक्षेची हमी, अशा आदी एकतीस मागण्यांसंदर्भात आज संप पुकारण्यात आला होता. सदर या संपात कामगार कर्मचारी संघटना संयुक्त समितीच्या नेतृत्वाखाली करण्यात आले, ज्यात संपाचे नेतृत्व समन्वयक डॉक्टर संजय पाटील, चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाचे एन एस यू तायडे, वाल्मिक चव्हाण, माध्यमिक शिक्षक संघटनेचे संजय पवार, विश्वास पगार, प्राथमिक शिक्षक समितीचे राजेंद्र पाटील, बापू पारधी, एकनाथ बांबरे, सीटूचे एल आर राव, आयटकचे वसंत पाटील, पोपट चौधरी, इंटकचे प्रमोद शिशोदे, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे उज्ज्वल भांबरे, कल्पेश माडी, बँक युनायटेडचे फोरमचे संजय सिंह गिरासे, वीज वर्कर्स फेडरेशनचे नाना पाटील, एम जी धिवरे, एन मुक्टकचे प्राध्यापक जितेंद्र तलवारे, प्राध्यापक संजय सोनवणे, शिक्षक भारतीचे अशफाक खाटीक, एस पाटील, अंमल मापाडी कामगार संघटनेचे गंगाराम कोडेकर, श्याम नेवाळकर, दत्तू पाटील, एम एस एम आरचे राजेश कुलकर्णी, प्रशांत वाणी, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे देवानंद ठाकूर, महाविद्यालयीन कर्मचारी संघटनेचे विजय बोरसे, डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षक परिषदेचे शालिक बोरसे, पंजाबराव देशमुख शिक्षण परिषदेचे प्रेमचंद अहिरराव, औद्योगिक कामगार संघटनेचे शाहिद खाटीक, चे कॉम्रेड वसंत पाटील, महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी संघाचे रवी बोरसे, माध्यमिक कर्मचारी संघाचे देवानंद ठाकूर, सत्यशोधक कष्टकरी ग्रामीण सभेचे कॉम्रेड किशोर ढमाले, कॉम्रेड सुभाष काकुस्ते, कॉम्रेड नजुबाई गावित आदी या संपात पदाधिकाऱ्यांनी नेतृत्व केले.
इन्कलाब!
चला लवकर करा, ते ट्रॅफिक जाम झाली.
मजूर हम सब, हम सब, हम सब, दुनिया का मजदूर.
राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या, कामगार कर्मचारी संघटनेच्या. अरे, असा कसा देत नाही? अरे, असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? हमारे.
ज्या ज्या संघटनांनी आजवर आपसातील मतभेद, इगो करून संपाला विरोध करण्याचे पत्रक काढत होते, त्या सर्व संघटनांनी सुद्धा यावेळेस एकत्र येऊन संपाची हाक दिलेली आहे. त्यामुळे सर्व संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा जोरदार टाळ्या वाजवून त्या संघटनांचं आपण स्वागत करूया. किरकोळ एखाद दोन चार लोक आहेत संघटना ज्यांची मुळात जे फक्त लेटर पॅडवर आहेत, ज्यांच्यात संप करण्याची ताकद नाही आणि अशा वेळेस ते फक्त पत्रक बाजू करून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतात. अशा हरामखोरांचा आपण या ठिकाणी धिक्कार आणि निषेध करूया. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या कामगार कर्मचारी श्रमिकांच्या, शेतमजुरांच्या, शेतकऱ्यांच्या विरोधी कायदे आणि विरोधी निर्णय घेण्याच्या निषेधार्थ देशातील चौदा बलाढ्य कामगार संघटना आणि राज्या राज्यातील सर्व कर्मचारी, कामगार, श्रमिक या संपात सहभागी आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर, जागतिक महामारीच्या पार्श्वभूमीवर शक्ती प्रदर्शन करण्याचा आपण जाणीवपूर्वक टाळलेला आहे आणि आपलं आरोग्य आणि जनसामान्यांचं आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून आपण मोर्चाऐवजी फक्त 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 पदाधिकाऱ्यांची आपण या ठिकाणी नशी निषेध सभा ठेवलेली आहे. या सभेसाठी प्लॅटफॉर्मवर जे बसलेले आहेत विचार मंचावर.
या कोरोना काळात, या आणीबाणीच्या काळात, या महामारीच्या काळात या सर्वसामान्य लोकांची मदत केली. त्यात वैद्यकीय कर्मचारी असतील, रेल्वे असेल, एस टी असेल किंवा कुठलीही सरकारी संस्था असेल मित्र, तर या देशाच्या विकासात सरकारी संस्थांचं किती महत्व आहे आणि हे केंद्र सरकार या सरकारी संस्थांचं महत्त्वच मोडण्यात निघालेले आहे. तर मित्र, आता जागा व्हाय जागे व्हायची वेळ आली आहे. हळूहळू लोक आधी कंत्राटी काम, नंतर मग व्ही आर एस, जबरदस्तीने V R S, B S N L घ्या, कुठल्याही संस्था घ्या की ज्या वर्षानुवर्षे या देशाच्या विकासात त्यांचा महत्वाचा वाटा असेल, बँक असेल, बऱ्याचशा बँका आता या डुबल्या, त्या विशिष्ट लोकांना मदत करून त्या डब्यात घालण्याचं काम केलं आणि ज्या काही आहेत त्यांना सुद्धा व्यवस्थित फ्री हँड नाही आहे. जर मित्र, इंदिरा गांधींनी या बँकांचं राष्ट्रीयकरण यासाठीच केलं होतं की त्यावेळेला या बँका खाजगी होत्या आणि त्या विशिष्ट लोकांनाच, समाजातील विशिष्ट लोकांनाच कर्ज किंवा मदत करत होत्या आणि त्यांचं राष्ट्रीयकरण करून सर्वसामान्य माणसाचं जीवनमान उंचवण्यासाठीच या बँकांचं राष्ट्रीयकरण झालं होतं. परत आता मोदींना कार्यक्रम उलटा लावलेला आहे. तर.
झाले त्या शिक्षकांना विमा कवच मिळालं पाहिजे, अशी आमच्या संघटनेची मागणी आहे. मित्रांनो, मी जाता जाता आपल्याला सर्वांना एक सांगेन, हमें बदलने की कोशिश मत करो, हमें बदलने की कोशिश मत करो. जब हम मचलते हैं तो तूफान मचल जाता है और जब हम बदलते हैं तो इतिहास बदल जाता है. जब हम बदलते हैं तो इतिहास बदल जाता है. जय शिक्षक समिती.
सव्वीस तारखेच्या संपाबाबतीत आपले पाटील साहेब या ठिकाणी वेळोवेळी मिटिंग घेऊन हा संप कशा पद्धतीने चांगला करावा यासाठी आपण संघर्ष करत होतो, मिटिंगा घेत होतो आणि त्या माध्यमातून आपण अतिशय चांगला या धुळे जिल्ह्यामध्ये परंपरा आहे की महाराष्ट्राची दिशा दाखवण्याचं काम या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील सर्व कामगार सर्व संघटना करतात. आमचे नेते धिवरेजी भाऊ वेळोवेळी या ठिकाणी महाराष्ट्रातील कामगारांचा प्रश्न ज्या ठिकाणी अन्याय होत असेल तो अन्यायाविरुद्ध कशा पद्धतीने लढायला पाहिजे हे शिकवण्याचे काम आमचे धिवरेजी भाऊ या ठिकाणी केलेले आहे. बंधूंनो, या ठिकाणी सांगायचे तात्पर्य, आपल्या देशामध्ये ज्या दिवशी नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले त्या दिवसापासून लोकशाही संपण्यात आलेली आहे. कारण की लोकशाही जिवंत झालेली नाही. लोकशाहीच्या माध्यमातून कोणताही प्रकार या ठिकाणी कामगारांवरती अन्याय करण्याचे काम या ठिकाणी केले जात आहे. बघा, तुम्हाला वाटत असेल कामगार कायदे बदल करण्याचे काय कारण असू शकतं, कामगारांचे हक्क काय हिरावून घेतले जात आहे, परंतु या देशामध्ये जे राजकर्ते आहेत, केंद्र सरकार आहे, त्यांना कामगारांना जिवंत ठेवायचे नाही अशा पद्धतीचं काम या देशामध्ये हे राजकर्ते करतायत. म्हणून महाराष्ट्र राज्य वीज मंडळामध्ये तीन कंपन्या आहेत. तीन कंपन्यामध्ये काम करत असताना आम्ही वेळोवेळी पाहतो ग्राहकांना चांगली सेवा द्यायला पाहिजे, आम्ही चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचे काम आमचे लोक करतात. परंतु हे राजकारणी मंडळी या ठिकाणी जळगाव असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल, या ठिकाणी फाशीच्या माध्यमातून त्यांना हे कंपनी सर्व वसुली करण्याचे काम देतं आणि ती कंपनी ज्यांना दिलं जातं, जे ठेकेदार असतात ते वर्षे दोन वर्षे करतात आणि करोडो रुपये करोडो रुपये बिल हे या कंपनीचे बुडून निघून जातात, त्यांचं कोणी काही करत नाही. म्हणून तुम्ही आपण कामगारांना मी या ठिकाणी आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना संघर्ष करावा लागेल आणि आपले हक्क मिळवून देण्यासाठी आपल्याला एकजूट करावं लागेल, एवढं या निमित्तानं बोलतो. धन्यवाद. जय हिंद.
कार्यालय आणि औद्योगिक कार्यालय आणि बँका सगळे ठप्प आहेत. शंभर टक्के संप यशस्वी झाला आहे.
आणि या संपाच्या निमित्तानं आमचा मोर्चा फक्त आम्ही कोरोना पार्श्वभूमीवर या कोरोनाचा विषाणूचा प्रादुर्भाव वाढू नये, जनसामान्यांचं आरोग्य धोक्यात येऊ नये, नऊ दहा हजार लोक जर बाजारपेठेत आले तर जनसामान्यांचं आरोग्य धोक्यात येईल म्हणून मोर्चा करण्याच्या ऐवजी आम्ही फक्त प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी निषेध सभा आणि मानव साखळी सगळ्या श्रमिकांच्या उपस्थितीत करीत आहोत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं समान काम समान वेतन, एकच मिशन, जुनी पेन्शन, खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरणाच्या माध्यमातून जे काही कंत्राटी पद्धत, शिक्षण शिक्षक सेवन पद्धत, आउटसोर्सिंग, डाटा एंट्री ऑपरेटर्स असतील, अंशकालीन कर्मचारी असतील, या पद्धतीनं जी काही फिक्स पे पद्धत अवलंबली जात आहे ती बंद करा आणि सगळ्यांना समान काम समान वेतन लागू करा. जी काही प्रशासनामध्ये एक लाख सत्तर हजार कर्मचाऱ्यांची पदे रिक्त आहेत ती भरा, नंतरच सेवा हमी कायदा लागू करा. तसेच बक्षी समितीचा अहवाल अद्याप सर पर्यंत सरकारने स्वीकारलेला नाही. केंद्राप्रमाणे सर्व भत्ते कर्मचाऱ्यांना मिळायला पाहिजे. शेतकरी, श्रमिक आणि कामगार विरोधी जे धोरणं सरकारने राबवलेले आहेत, ज्यांची गळचेपी कामगारांची करत आहेत, श्रमिकांची करत आहेत, शेतमजुरांची करत आहेत, त्याच्या विरोधात संताप व्यक्त करण्यासाठी आज सर्व श्रमिक रस्त्यावर आले आहेत आणि या धोरणांचा आम्ही केंद्र आणि राज्य सरकारचा धिक्कार आणि निषेध व्यक्त करत आहोत. सरकारने जर ही धोरणं मागे घेतली नाही तर सर्व आजपर पन्नास वर्षाच्या इतिहासात आज सर्वात मोठा संप आहे आणि यापुढे जर सरकारने याच्यात गांभीर्याने लक्ष घातलं नाही तर सगळे कामगार रस्त्यावर आल्याशिवाय, काम बंद केल्याशिवाय थांबणार नाहीत.